तुम्ही कित्येक वेळा सोयाबीनची जी पिवळी भाजी खाल्लेली असेल, पण ही आईंच्या हाताची एकदम घरच्या मसाल्यामध्ये ताजा ताजा मसाला तयार करून ही काळी सोयाबीनची भाजी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात आणि खायला पण खूप छान आहे. आणि सोयाबीनची भाजी चव म्हणजे चव या भाजीची एक वेगळीच आहे. परंतु तुम्हाला हा पूर्ण जर नक्की व्हिडिओ बघितला ना, आईंनी कशी ही भाजी बनवलेली आहे स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे. आणि तुम्ही आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजीच्या व आईंच्या व्हिडिओ तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने बघण्यास मिळेल. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिल्यांदा ना आई काय करतो राहिले आहे, कांदे आहे ना, कांद्याला ना असे ना ते आपले असते ना फुकणी फुकणीने बारीक करून घेत आहे आणि ते ना आपल्याला चुलीमध्ये जाळ लावला ना जाळामध्ये ठेवायचे आहे, कारण की काळी भाजी होणार आहे ना सोयाबीनची. आणि कांदे ठेसून घ्यायचे आणि व्यवस्थित चवीला छान भाजी येते. आणि घरच्या घरीच ही सोयाबीनची काळी भाजी म्हणजे चुलीवरची गावाकडची पद्धत आहे. आणि अशी बघा सोयाबीन आपण आणलेली होती अर्धा किलो विकत आणि या प्लेटमध्ये धनं घेतलेलं आहे दीड चमचा, हरभऱ्याची डाळ आहे, तीन चार कांदे भुजून घेतलेले आहे आणि ना खोबरे चिरून घेतलेले आहे. हे सर्व आपलं ताजा ताजा मसाला तयार करण्यासाठी साहित्य वापरतात. आणि हा काळा मसाला ना आपल्याला ना याच्यावरती गरम करून घ्यायचा आहे तव्यावरती. तव्यावरती गरम करण्यासाठी ना सर्वात पहिल्यांदा आपण टाकतोय डाळ आणि डाळीमुळे काय होते, घटपणा येतो आपल्या भाजीसाठी, भाजीच्या रश्श्यामध्ये घटपणा आल्यामुळे चव येते आणि पण त्या भाजीला एकदम वेगळ्याच प्रकारची अंदाज येतो खाण्यासाठी. बाजरीच्या भाकरी संग जर तुम्ही खाली ना म्हणजे आईंच्या एकाच वेळेस दोन ठिकाणी कामं चालू होते. डाळ प म्हणजे ताजा ताजा मसाला तयार करायचं काम चालू होतं आणि खाली बाजरीची भाकर पण भुजत होते ना. आणि हीच ती चुलीवरची बाजरीची भाकर तुम्ही पण आवडीने त्यांचं नशीबच असेल त्यांना भेटत असेल. आणि अशा पद्धतीने काळे भाजीसाठी त्यांनी ना तेल टाकून घेतलं आणि डाळ टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर खोबरे टाकलेले आहे. खोबरं आणि डाळ चांगली परतून द्यायची आहे तेलामध्ये. तेलाचा जास्त वापर नाही केला तरी चालेल आणि फक्त आपल्याला उपलब्ध साहित्यामध्ये तुमच्या घरामध्ये म्हणजे आता काही मिडल क्लास असतात, काही श्रीमंत असतात ना, तस तसे मी जास्त काय भेदभाव करत नाही ना. तुमच्याकडे तेवढे साहित्य उपलब्ध आहे ना तेवढ्या याच्यातच भाजी बनवायची आणि म्हणजे चवीला आणायची. भलेही तेल कमी असलं पण तेल कमी असले म्हणजे कालवणाची चव कमी होत नाही, म्हणजे भाजीची चव कमी होत नाही. चव आणायची असते ती आईंच्या व आजींच्या हातामध्ये असते तुमच्या घरातील प्रत्येक. त्याच्यानंतर लगेच ना ते आपले कांदे भुजून घेतले होते ना चुलीमध्ये, ते पण टाकलेले आहे कांदे आणि धनं होते, धनं टाकले त्याच्यामध्ये, अजून हळद टाकून घ्यायचे आहे आणि हे सर्व ना चांगले व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेलानुसार म्हणजे जास्त तेलाचा पण वापर नाही करायचा मसाल्याच्या वेळेस, मसाला कसा कोरडा झाला पाहिजे. हा ताजा ताजा मसाला तयार करून आपण ही काळी भाजी बनवणार आहे. कशाची, सोयाबीनची. आणि म्हणजे दुसऱ्या साईडला आज आईंचं लगेच ना बाजरीची भाकर भुजण्याचं पण काम चालू होतं ना आणि भरपूर असा जास्त जाळ लागला होता. चांगला आपल्याला कसा मसाला एकदम असा परतून द्यायचा आहे, चांगले त्याची चव आली पाहिजे ना. एक प्रकार वेगळ्या प्रकारचा सुगंध येतो मसाला. तुम्ही कधी विचार केला का मसाला सर्वात जास्त सुगंध कसा येतो? तो गरम करून त्याच्यातील तो बारीक करणे पाट्यावर किंवा तुमच्या मिक्सरमध्ये उपलब्ध असेल तसे. आता या ठिकाणी ना एका प्लेटमध्ये सर्व घेतलेलं आहे काढून.
आणि हाच लगेच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ना भरायचा आहे. बघा, हळद टाकून घेतलेली आहे आणि हळद मिक्स करेन आणि मीठ पण होतं ना, दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि हे सर्व मसाला ताजा आपला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून कसा आणायचा आहे, बारीक करून आणायचं आहे. लगेच दुसऱ्या साईडला ना ब पा पातेल्यामध्ये ना हे टाकून ठेवलं होतं सोयाबीन. ही बघू शकतात अशी छोटीशी सोयाबीन, काही वेळेस मोठी पण सोयाबीन उपलब्ध असते. आणि ही जास्त लवकरात लवकर फक्त लई वेळ नाही, दोन मिनटं ठेवायची आहे पाण्यामध्ये भिजत, कारण की दोन मिनटं ठेवली ना अशी झटपट होते भिजून. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पण पाणी टाकलेलं आहे आणि सोयाबीन आपली काही दुसऱ्या साईडला भिजायचं काम चालू आहे. आपण व्हिडिओमध्ये नंतर व्हॉइस ओव्हर करतोय, कारण की तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपले सांगायला लागतं. नंतरकडे आपल्याला चुलीवरती ठेवायचे आणि भरपूर असं जाळ लावायचं आहे. आणि या नं लगेचच आपल्या त्याच्यामध्ये मसाले कोणता कांदा कोथिंबीर मसाला आणि लाल मिरची टाकायची आहे. आणि लाल मिरचीमध्ये आणि घरच्या काळ्या मसाल्यामध्ये ही भाजी खूपच छान होते. तर आता आई या ठिकाणी एका झाकणामध्ये ना, एका डब्याच्या झाकणामध्ये ना तो मसाला काढून घेत आहे आणि अनुभव सर्वात श्रेष्ठ या ठिकाणी आहे. आणि भरपूर अशी कढईला जाळ लावून दिलेला आहे त्यांनी. आणि जाळानुसारच जास्त ना जाळ पण नाही पाहिजे फोडणीच्या वेळेस, काही वेळेस तरी पण अशी आपली हे होते जवळ म्हणजे जास्त मसाले गरम झाले का त्यांना फोडणी बसली का मग ते तरी कमी येते. आणि याच्यानुसार आता आई टाकत होत्या जवळजवळ अडीच तीन वगैरे तेल टाकून द्यायचं. आणि दुसऱ्या साईडला पाणीचं पा गरम पाण्याचं पातेलं गरम करून ठेवलं होतं. आई आईंना म्हणलो काय एवढा विचार नका करू, आरामात होत्या सर्व भाजी. त्या म्हणल्या काही नाही, चालेल चालेल. आणि भरपूर असं जाळ जाळ लागला होता. तुम्हाला थोडंसं जाळाची साईड जास्त दिसत असेल, पण तुमच्यासाठी व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे सर्वात जास्त. आणि आता सर्व मसाला तेलामध्ये टाकलेला आहे आणि ते कढई भरपूर तापल्यामुळे ना तेल लगेच गरम झालं होतं. आणि ही सोयाबीन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे पाण्यामध्ये, दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्या आणि ती लगेचच आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे कढईमध्ये. कढईमध्ये सर्व सोयाबीन टाकून झाल्यानंतर ना आपल्याला ना ती एकत्र करायची, कारण की आपण त्याच्यात कांदा कोथिंबीर मसाला आणि लाल मिरची टाकली आणि तेल पण टाकेल होतं ना. आणि आपण पाण्यातून काढून सोयाबीन आता कशामध्ये टाकली होती या मसाल्यामध्ये, कारण की आता सर्व मसाला लागला पाहिजे ना सर्व सोयाबीनला एकत्र करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता ना त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतण्याची गरज आहे. आणि दुसऱ्या साईडला ना बघा आपण तो ताजा ताजा मसाला आणला होता करून, त्याच्यात कांदे असो, खोबरं असो किंवा धना असो किंवा मीठ हळद पार आणि मिरच्या मिरच्या ना त्या एवढं सर्व साहित्य गरम करून घेतलं होतं तव्यावरती. आणि हाच तो ताजा मसाला काळा आता आई टाकता याच्यामध्ये सोयाबीनीच्या कालवणामध्ये आता. आणि लगेचच आपल्याला हे कालवण जवळजवळ उकळून द्यायचं आहे पाच ते दहा मिनटं त्या भाजीतला आरक उतरला पाहिजे. आणि सर्व मसाला काळा टाकून घेत आहे आणि एकदम आरामात चालू आहे काम. आणि या साईडला बघू शकतात तरी पण खूप आलेले आहे मसाल्याचा. जसं जसं तुम्ही वापर करशाल ना, जास्त मसाल्याचा पण उपयोग जास्त चांगला नाही शरीरासाठी. काही वेळेस याचे साईड इफेक्ट पण दिसायला मिळतात. जो आपला आजीच्या हाताचा मसाला ताजा ताजा असतो ना, तीच खरी चव आजीच्या आईंच्या तुमच्या पारंपरिक पद्धतीने बघा येसूरचा मसाला वेगवेगळे मसाले तयार करीत होते, तस तसे मसाले तुम्ही बनवले ना काहीच त्याचे साईड इफेक्ट नाही भेटणार तुम्हाला. आणि मिक्सरच्या भांड्याला ते थोडीशी लागलं होतं ना मसाला, त्यांनी ना तो धुवून घेतला झाकणाचा. आणि मिक्सरचं भांड्यानुसार आता याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आणि ही भाजी आता आपल्याला जवळजवळ दहा ते बारा मिनटं चांगली उकळून द्यायची. आणि सोयाबीनच्या फोडी पण तुम्ही बघू शकतात, आपण त्याला या सोयाबीनीचं तेल काढण्यासाठी उपयोग करतो आणि त्याचा जो चोथा उरलेला असतो तो भाजीसाठी यूज करतो. ही काळी भाजी आता आपली सध्या चालू आहे आणि रस्सा पण असा घट्ट होणार शेवटपर्यंत ते नक्की व्हिडिओ बघित ना त्यांनाच कळेल आपल्या भाजीचा रस्सा कसा घट्ट होतो. जर भाजी पातळ असली तर ती घट्ट कशी करण्याची योग्य वेगळी पद्धत तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगत असतो. त्या आई व आजी वापरत असतात आणि त्यांचा अनुभव सर्वात जास्त आहे. आणि आपण भाजी उकळून दिली होती पाच ते दहा मिनटं, त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकतात पूर्णपणे फेस आलेला आहे. या फेसमध्ये आपली भरपूर तरी तुम्हाला खाली गेल्यानंतर व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला, म्हणजे उतरून घेतो ना आपण त्यावेळेस भाजी, त्यावेळेसच आपल्याला कळेल किती भाजीला तरी आलेली आहे. आणि भरपूर जास्त अशी उकळी येऊन दिली का भाजीचा आरक उतरतो, चव येते भाजीला एक नंबर, असं खायला छान लागते. हॉटेलच्या भाजीला तुम्ही काय करता तेवढ्या आजींच्या व आईंच्या हाताच्या भाजीला चव असते. ही गावाकडची वेगवेगळी पद्धत आहे आणि चुलीवरती सर्वश्रेष्ठ भाज्या असतात आणि प्रोटीनची कमतरता होत नाही. म्हणजे तुम्हाला वाटत असेल ना हे लाकडं तोडून स्वयंपाक करतात चुलीवरती, हे चुकीचं आहे. आम्ही लाकडं झाडं तोडत नाही, झाडाच्या फक्त ना फांद्या तोडतो आणि ना त्या मेंढ्यांना पण उपयोग होतो आणि त्याचाच उपयोग पुन्हा झाड पावसाळ्यामध्ये हिरवंगार होतं आणि त्याचं असं सर्क्युलेशन चालू राहतं. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवले असेल तर भाजी आम्हाला चाट सॉरी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हासाठी वेगवेगळ्या कमी वेळेमध्ये व्हिडिओ बनवणाऱ्या आजींच्या व आईंच्या आणत असतो. तुम्ही त्या बघत जा, मनापासून सपोर्ट करत जा. तुमच्यामुळेच आपला चॅनल मॉनिटाईज झाला आहे आणि पैसे पण यायला लागलेले आहे. आणि या ठिकाणी बघू शकतात खाली आता आपली सोयाबीन घेतल्यानंतर म्हणजे ना मोबाईलची लाईट बंद केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अशी चमकत चमकत होते ना. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.